शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा आपण हवामान अंदाज पाहणार आहे. मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हे आपण कव्हर करण्याचा यात प्रयत्न करू आणि येणाऱ्या एक तारखेपर्यंत पाऊस कसा राहील आणि त्याच्या पुढे पावसाला परत कधी सुरुवात होणार किंवा पाऊस कंटिन्यू राहणार, कशी परिस्थिती राहणार, तर हे मराठवाड्या संदर्भात आपण पाहणार. आजची तारीख आहे चोवीस जून दोन हजार तेवीस. तर चोवीस तारखेला आज आपल्याला असं दिसत आहे की बीड जिल्ह्याच्या काही भागात, लातूरमध्ये, धाराशिवमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे आणि हा पाऊस होईल अशी मला जवळपास खात्री आहे. संभाजीनगरचा बराचसा भाग, जसं वैजापूर, गंगापूर, पैठण, औरंगाबाद या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु ढगाची घनता पाहता काही ठिकाणी आपल्याला डाऊट तयार होतो की कसं वातावरण राहील मराठवाड्यातील, कारण जशी विदर्भाची परिस्थिती सध्याच्या काळात आपल्याला दिसत आहे तसं मराठवाड्यातील चित्र आपल्याला दिसत नाही एकंदरीतच. म्हणजे मला खूप सारे फोन येत आहे, पण पेरणी संदर्भात आपण अजूनही शाश्वती मराठवाड्यासाठी देता येत नाही आहे, अशी परिस्थिती सध्या मराठवाड्यात आहे. आणि आपण पहिले सांगितलं आहे याबद्दल की हे वर्ष धूळ पेरणीचं वर्ष नाही, यावर्षी आपल्याला धूळ पेरणी करायला जमणार नाही आणि नाहीतर मी गेल्या काही वर्षापासून धूळ पेरणीच्या तारखा देत आहे. आणि पंचवीस तारखेला जर आपण पाहायला गेलो तर संभाजीनगर जिल्हा संपूर्ण, जालना जिल्ह्यात बराचसा भाग, त्यानंतर हिंगोली जिल्हा, परभणी जिल्ह्याचा काही भाग, तसेच नांदेडच्या बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस दिसेल, बीडमध्ये सुद्धा पाऊस राहील, अशी परिस्थिती पंचवीस तारखेला राहील. चोवीस तारखेला मी फक्त तुम्हाला हे सांगितलं लातूर आणि धाराशिव, तर आपल्याला नांदेडच्या बऱ्याचशा भागात आज पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर त्यानंतर जर आपण सव्वीस तारीख पाहायला गेलो तर सव्वीस तारखेला आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात पाऊस राहील अशी परिस्थिती दिसत आहे. यात संभाजीनगरचा काही भाग वगळता बाकी संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, परंतु हा पाऊस चांगला म्हणता येत नाही. हां ठीक आहे, खूप जबरदस्त किंवा चांगला हा पाऊस आपण म्हणू शकत नाही. त्यानंतर सत्तावीस तारीख बघा, सत्तावीस तारखेला आपल्याला हिंगोली परभणीच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल. संभाजीनगरचा जो नाशिकला लागून भाग आहे, अहमदनगरला लागून भाग आहे, या भागात संभाजीनगरच्या सुद्धा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर जर पुढे पाहायला गेलो आपण तर नांदेडच्या काही भागात पाऊस होणार अशी परिस्थिती आपल्याला दिसत आहे. जबरदस्त ढगाळ वातावरण राहील, ढगं बनतील, परंतु पाऊस येणार नाही अशी परिस्थिती आपल्याला जवळपास बऱ्याच ठिकाणी अनुभवायला येईल आणि एखाद्या ठिकाणी पेरणीयोग्यसुद्धा पाऊस होऊन जाईल. एवढी तफावत तालुक्या तालुक्यातच राहणार आहे, गावागावात एवढी तफावत राहणार आहे ह्या वर्षी. अठ्ठावीस तारखेला आपण पाहायला गेलो तर संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, त्यानंतर नांदेड जिल्ह्यात बऱ्याचशा भागात, तसेच धाराशिव जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल अठ्ठावीस तारखेला. ठीक आहे, तसेच आपण लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, परंतु हाही पाऊस आपल्याला समाधानकारक, अति चांगला, म्हणजे शेतकऱ्यांना आनंदित करून देणारा असा पाऊस हा राहणार नाही. शेवटी म्हणजे चिंता ही ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याला दिसतच आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेला जर पाहायला गेलो आपण संभाजीनगर जिल्ह्यात आपल्याला पाऊस दिसत आहे.
एकोणतीस तारखेला आपल्याला संभाजीनगर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात पाऊस दिसत आहे. ठीक आहे, परंतु एकंदरीतच मराठवाड्याची परिस्थिती पाहता ढगाळ वातावरण राहील, हे गोष्ट लक्षात घ्या. ढगाळ वातावरण राहील, बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार, परंतु पावसात तफावत खूपच राहणार आहे. म्हणजे एका ठिकाणी पाऊस राहील तर दुसऱ्या ठिकाणी नाही, एका तालुक्यात काही गावात पेरणीयोग्य पाऊस होऊन जाईल तर त्याच शेजारी पाऊस राहणार नाही. म्हणजे मी ज्या मान्सून सिस्टमबद्दल बऱ्याच दिवसापासून बोलत होतो तोच अनुभव तुम्हाला मराठवाड्यात ह्या पुढेही बऱ्याच वेळेस येणार आहे. त्यानंतर तीस तारीख बघा, तीस तारखेला आपल्याला लातूर आणि धाराशिवच्या बऱ्याचशा भागात पाऊस दिसेल. ही जर सिस्टम इंटेन्सिव्ह म्हणजे थोडीफार पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला स्प्रेड वाढलेला दिसतो, म्हणून जर का थोडा जोर पश्चिम किनारपट्टीवरून मिळाला याला तर जवळपास बीडमध्ये सुद्धा हा पाऊस होऊ शकतो. अन्यथा ह्या वेळेस आपल्याला बीडमध्ये सुद्धा तीस तारखेला पा पाऊस पाहायला मिळणार नाही. त्यानंतर जर आपण एक तारखेला पाहायला गेलो तर एक तारखेला आपल्याला जालना जिल्ह्याच्या काही भागात, त्या तसेच संभाजीनगर जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल. अधेमध्ये कुठेतरी हिंगोलीमध्ये तुरळक पाऊस असा पाहायला मिळेल. बाकी धाराशिवमध्ये थोडा आणि लातूरमध्ये थोडा असा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जर तुम्हाला दोन तारखेला जर पाहायला गेलो आपण तर दोन तारखेला आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. आणि दोन तारखेपासूनच मला असं वाटतंय की दोन तारखेपासून मराठवाड्यातला पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याबद्दल आपल्याला डिटेल व्हिडिओ बनवावा लागेल की पुढे पाऊस कसा राहील, कारण तीन तारखेला सुद्धा आपल्याला जसं दोन तारखेपेक्षा तीन तारखेला चांगला पाऊस दिसतो. आणि त्यानंतर बघा तीन तारखेच्या पुढे चार, पाच आणि सहा मराठवाड्यात आपल्याला चांगला पाऊस अपेक्षित आहे. परंतु तीन, चार, पाच, सहा हे तारीख आजपासून जवळपास आपल्याला आठ दिवसाच्या पुढचा विषय हे बोलत आहोत आपण, त्याच्यामुळे आपल्याला ही शाश्वती देता येत नाही शंभर टक्के की तीन, चार, पाच, सहा पाऊस कसा राहील. पाऊस राहणार, मराठवाड्यात पाऊस राहताना दिसतो, परंतु जर तुम्ही आता इमेजवर पाहायला गेलो तर आपल्याला पश्चिम किनारपट्टीवर, संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर पाऊस पाहायला मिळाला म्हणजे पाहिजे होता. आणि जवळपास हा भाग जो गॅप दिसतो आणि विदर्भ तर सोडा, विदर्भात पाऊस नसला तरी म्हणजे ह्या सिस्टम वाईज मी बोलतोय, नसला तर काही हरकत नाही, परंतु आपल्याला या भागात पाऊस पाहायला मिळाला पाहिजे होता. म्हणजे अहमदनगर जिल्हा जो आहे, त्यानंतर नाशिकचा जो बराचसा भाग आहे, पुण्याचा बराचसा भाग, साताऱ्याचा बराचसा भाग, इथे ॲक्टिव्हिटी वाढायला पाहिजे होती. म्हणूनच तीन तारखेच्या पुढे आपल्याला जो पाऊस पाहायला मिळणार आहे हा कशा प्रकारचा, मराठवाड्यात तीन, चार, पाच, सहा तारखेला चांगला पाऊस पाहायला मिळेल, पण तो कसा राहील मी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अपडेट करेल. तर हा हवामान अंदाज घेऊन तुम्ही म शेतीतील कामं करा. म मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी हा हवामान अंदाज होता. विदर्भापेक्षा मराठवाड्याची कंडिशन अत्यंत वेगळी आहे, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्या आणि हे वर्ष अल्निनोचं वर्ष आहे हे सुद्धा डोक्यात ठेवूनच काम करा. हे तुम्ही विसरूच नका यावर्षी की ह्या वर्षी अल्निनो कंडिशन आहे. धन्यवाद. माझं प्रकाश कामनकर नाव आहे. जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि शेतकऱ्यांची मदत करा.